सर्वांना सर्वांचं स्वागत. बघा, वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षण लवकर सुरू होणार आहे मित्रांनो. एस सी आर टी पुण्याकडून तसं पत्र निघालेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही आता समजून घ्या सर्वांनी. बघा, तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही सर्वांनी समजून घ्या. तर त्यासाठी बघा, सुरुवातीला तुम्हाला तुमचं जे शालार्थचे काम करणार आहे तुम्हाला सर्वांना बघा या ठिकाणी शालार्थमध्ये माहिती अपडेट करायला सांगितलेली आहे मित्रांनो. बघा, विषय आहे शालार्थ प्रणालीमध्ये शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक माहितीमधील नोंदीमध्ये बदल करणे. ठीक आहे, माहितीमधील नोंदीमध्ये बदल करणे किंवा नव्याने नोंद अपडेट करणे. ठीक आहे, तर तुम्ही जे शालार्थचं काम करणार आहेत त्यांना हे पत्र गेलेलंच आहे मित्रांनो. पर तरीसुद्धा तुम्ही त्यांना सांगायचं आहे की मी यावर्षी वरिष्ठ वेतन श्रेणीला आहे किंवा निवड श्रेणीला आहे. बघा, वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणाकरिता शिक्षकांची माहिती शालार्थ प्रणालीवरून घेण्यात येणार आहे. आता यावर्षी जे प्रशिक्षण होईल ते जी नावं आहेत सर्व नावं शालार्थवरून घेण्यात येणार आहे. तथापि शालार्थ प्रणालीवरील शिक्षकांच्या वैयक्तिक नोंदी जसं की मोबाईल नंबर आहे, ईमेल I D आहे, शाळेचं नाव आहे, पत्ता आहे. आता शाळेचं नाव म्हणजे कसं, शाळेमध्ये जर तुम्ही ॲड झाला असाल तर ते तर शाळेचं नाव अपडेट करण्याची गरज नसते. त्याच्यानंतर पत्ता आहे, त्याच्यामध्ये बेसिक डिटेलमध्ये पत्ता बदलायला लागतो. हे इत्यादी माहिती आहे ना अपूर्ण अथवा नोंदविलेल्या जर नसतील तर त्या अपडेट करायला सांगा. म्हणजे तुमचं जे शालार्थचं काम करणारे व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही सांगा की आमच्या ह्या माहिती अपडेट आहेत का, त्या अपडेट करून घ्या. बघा, करिता आपणास सूचित करण्यात येते की आपले जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या शालार्थ प्रणालीवरील वैयक्तिक नोंदी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अपडेट करण्याबाबत मुख्याध्यापक यांना कळविण्यात यावे. मुख्याध्यापक यांना का कळवत आहेत? कारण शालार्थचं जे काम आहे लेवल वनचं डी डी ओ वन जे आहे ते मुख्याध्यापक असतात. ठीक आहे, पण बऱ्याच ठिकाणी असं आहे की मुख्याध्यापक पगाराचं काम करत नाहीत. जर मुख्याध्यापक पगाराचं काम करत असेल तर त्या मुख्याध्यापकांनी हे काम करायचं आहे की आपल्या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांची माहिती अपडेट करून घ्यायची आहे. ठीक आहे, शाळा स्तरावरून ते अपडेट करून अपडेट झाल्यानंतर सदरील नोंदीत संबंधित अधीक्षक वेतन किंवा भनिनी पथक म्हणजे भविष्य निर्वाह निधी पथक जे आहे की नाही यांनी शालार्थ प्रणालीवर त्याला अप्रूव्ह करायचं आहे. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना वर्क लिस्टमध्ये जाऊन पेरोल, पेरोलमध्ये जाऊन शेवटचं ऑप्शन आहे चेंज डिटेल म्हणून, त्या चेंज डिटेलमध्ये गेलात ना, आता माझ्याकडे लॉग इन नसल्यामुळे मला तुम्हाला ते प्रत्यक्षात दाखवता येणार नाही, पण जर तुम्ही व्हिडिओला तसं कमेंट केलं तर आपण लॉग इन उपलब्ध करून तशा पद्धतीने तुम्हाला प्रत्यक्षात दाखवू शकतो. ठीक आहे, याच्या अगोदर मी जवळपास सात ते आठ वर्ष याचं काम केलेलं आहे, दहा वर्ष म्हणू शकता तुम्ही, दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस नाही बारा वर्ष होत आहेत. तर मी तुम्हाला ते दाखवू शकतो, जर तुम्ही कमेंट टाकली चांगली तर मी तसंही करू शकतो. ठीक आहे, तर तिथून मान्य करून घ्यायचं आहे आपल्याला बी ओ लेवलवरून, D D O level one टूवरून ते अप्रूव्ह करून घ्यायचं आहे. बघा, याला प्राधान्य द्यायला सांगितलेलं आहे.
त्याच्यानंतर हे बघा, संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिकसाठी सुद्धा हे पत्र आहे की शालार्थमध्ये अपडेट माहिती बघा. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणांतर्गत शालार्थमध्ये दुरुस्ती करण्यासाठी शिक्षकांना कळविण्याबाबत. आता हे तुम्हाला कळवतील किंवा त्यांनी नाही कळवलं तर तुम्ही स्वतःहून त्यांना हे करा की सगळी माहिती माझी अपडेट आहे का, अपडेट नसेल तर ती प्लीज अपडेट करा वगैरे वगैरे, त्यांना तुम्ही विनंती करून तुमची माहिती अपडेट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा, नंतर मग तुमची नावं घेतल्याच्या नंतर पुढची कार्यवाही, वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीची पुढची कार्यवाही प्रशिक्षण कशा पद्धतीने होईल ते नंतर तुम्हाला आपल्या चॅनेलवर कळेलच. त्याच्यामुळे आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपली सगळ्यांनी अपडेशन माहिती करून घ्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.